नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरती सन 2025 समाजसेवा अधीक्षक बघा या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, समाजशास्त्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, समाजशास्त्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील ऑगस्ट काम्ट. बघा या शास्त्रज्ञाला समाजशास्त्राचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, संघटना या संकल्पनेचा संबंध खालीलपैकी कोणत्या गटाशी आहे? संघटना बघा या ठिकाणी संकल्पना आहे, यांचा संबंध बघा खालीलपैकी कोणत्या गटाशी आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील संघटना बघा ही संकल्पना औपचारिक गट. बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सोशलायझेशन. बघा या ठिकाणी एक संकल्पना आहे, या संकल्पनेचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सोशलायझेशन म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील समाजामध्ये मिसळणे व मूल्ये आत्मसात करणे. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, समाजामध्ये विचारले दोन मुख्य गट खालीलपैकी कोणते आहेत? समाजामध्ये दोन मुख्य गट खालीलपैकी कोणते गट आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील विद्यार्थी मित्रांनो, प्राथमिक आणि गौण गट. बघा हे समाजामधले या ठिकाणी दोन मुख्य गट आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, धर्म बघा ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संस्था आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, धर्म बघा ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संस्था आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील धर्म बघा हे सामाजिक या प्रकारची संस्था आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, समाजशास्त्रीय दृष्टिकोनामधून विचारले संस्कृती म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, समाजशास्त्रीय दृष्टिकोनामधून संस्कृती म्हणजेच खालीलपैकी काय होईल? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बी राहील संस्कृती म्हणजे पहा मानवी जीवनशैली व मूल्य अवस्था. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा पहा, सोशल. बघा या ठिकाणी एक संकल्पना विद्यार्थी मित्रांनो, सोशल स्ट्रॅटिफिकेशन. बघा महत्त्वपूर्ण एक संकल्पना आहे सोशल स्ट्रॅटिफिकेशन, महत्त्वपूर्ण संकल्पना आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे.
बघा, हा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, समाजामधले स्तर किंवा बघा समाजामधील बघा विचारले थर किंवा स्तर, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, बघा सामाजिक परिवर्तनाचं उदाहरण खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी 4 उदाहरणे आहेत. सामाजिक परिवर्तनाचं उदाहरण आपल्याला सांगायचं आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील रस्त्यावरील गर्दी. बघा, हे सामाजिक परिवर्तनाचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 9वा बघा, जाती व्यवस्था बघा विचारले भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची व्यवस्था आहे? बघा, हा प्रश्न मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. जाती व्यवस्था भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची व्यवस्था आहे? सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, जाती व्यवस्था ही सामाजिक स्तर व्यवस्था, ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, नॉर्म्स बघा NORMS norms म्हणजे खालीलपैकी काय होईल? बघा, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. NORMS norms. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील नियम व आचारधारा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे बघा समाजसेवा वैद्यकीय अधीक्षक बघा या पदासाठी बघा महत्त्वपूर्ण बघा असेच आपल्याकडे एकूण बघा 8000 प्रश्नाचा आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण प्रश्नसंच आहे. त्यामध्ये बघा तुम्हाला या ठिकाणी तांत्रिक प्रश्न मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, DMER ने बघा जो आपल्याकडे सिलेबस दिला होता याच बघा सिलेबसवर आधारित आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नाचं PDF आहे. त्यामध्ये बघा टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्नांचे हे प्रश्न या ठिकाणी PDF हे मिळून जाईल फक्त आणि फक्त 249मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सोबत बघा या ठिकाणी 11वीचे बघा या ठिकाणी 11वीच्या ठिकाणी तुम्हाला समाजशास्त्राचे या ठिकाणी PDF मिळेल, 12वीच्या या ठिकाणी तुम्हाला PDF मिळेल. आणि विशेष म्हणजे बघा तुम्हाला या ठिकाणी जेवढ्या काही बघा आपल्याकडे समाजशास्त्रामध्ये संकल्पना आहेत त्या सर्वांचे बघा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी तुम्हाला PDF हे मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला बघा खरंच या ठिकाणी हे सर्व PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 249 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व IMP PDF हे पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती संस्था विचारले माध्यम संस्था म्हणून या ठिकाणी ओळखली जाते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, माध्यम संस्था म्हणून खालीलपैकी कोणती संस्था ही ओळखली जाते?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, शाळा ही संस्था पहा माध्यम संस्था म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 12 बघा, ANOME ॲनॉम बघा या ठिकाणी ही संकल्पना आहे तर ती खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञासंबंधीची संकल्पना आहे? महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहे, ॲनॉम बघा ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी समाजशास्त्राच्या या ठिकाणी संबंधीची संकल्पना आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील. बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजशास्त्रामध्ये विचारले रोल कॉन्फ्लिक्ट म्हणजेच खालीलपैकी काय? समाजशास्त्रामध्ये रोल कॉन्फ्लिक्ट म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. रोल कॉन्फ्लिक्ट बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, भूमिका निभावताना येणारे संघर्ष. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, MORES Morse म्हणजे खालीलपैकी काय होईल? बघा समाजशास्त्रामधली एक संकल्पना आहे MORES Morse म्हणजे खालीलपैकी काय होईल? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, कठोर व सामाजिक नियम. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, FOLKYAS बघा फोल्कवेज अशा प्रकारच्या या ठिकाणी बघा एक संकल्पना आहे, एक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. फोल्कवेज बघा सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. रूढी आणि परंपरा. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजशास्त्रीय दृष्टिकोनामधून खालीलपैकी बघा खालीलपैकी समाजशास्त्रीय दृष्टिकोनामधून बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारची संकल्पना या ठिकाणी योग्य नाही? कार्यात्मक, संघर्ष, संवाद, मानवी वंश. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजशास्त्राचं मुख्य अध्ययन क्षेत्र खालीलपैकी कोणतं आहे? बघा समाजशास्त्र बघा समाजशास्त्राचं बघा मुख्य अध्ययन क्षेत्र खालीलपैकी कोणतं आहे? बघा मानवी वर्तन आणि समाज हे समाजशास्त्राचं या ठिकाणी मुख्य अध्ययन क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, तर या ठिकाणी बघा एक संकल्पना विद्यार्थी मित्रांनो SANSKRITIZAN बघा संस्कृती जेशन बघा अशा प्रकारची एक संकल्पना आहे, तर ही संकल्पना खालीलपैकी कोणी मांडलेली संकल्पना आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, MN Shrinivas बघा यांनी ही मांडलेली संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, सोशल कंट्रोल बघा याचं मुख्य साधन खालीलपैकी काय? बघा सोशल कंट्रोल बघा कायदा असेल, मीडिया असेल, शिक्षण असेल, वरीलपैकी सर्व पर्याय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल इन्स्टिट्यूशन्स म्हणजेच खालीलपैकी काय? सोशल इन्स्टिट्यूशन्स म्हणजेच खालीलपैकी काय होईल?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील. समाजामधली बघा समाजामधली स्थिर रचना जसे की कुटुंब, धर्म. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी बघा एक संकल्पना विद्यार्थी मित्रांनो, अर्बनायझेशन. बघा, महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अर्बनायझेशन. बघा, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर शहराचा विकास होणे, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजशास्त्रामध्ये विचारले कल्चर लॅग म्हणजेच खालीलपैकी काय? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा समाजशास्त्रामध्ये या ठिकाणी महत्त्वपूर्ण संकल्पना आहेत. सर्वांनी बघा संकल्पनाचा पूर्णपणे अभ्यास करायचा आहे. बघा, समाजशास्त्रामध्ये कल्चरल लॅग म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा, सांस्कृतिक विकासामध्ये असमतोल, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, स्टेटस म्हणजेच खालीलपैकी काय? बघा स्टेटस म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा, व्यक्तीची सामाजिक ओळख, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, सोशल मोबिलिटी अशा प्रकारची बघा एक संकल्पना आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सोशल मोबिलिटी बघा, सोशल मोबिलिटी म्हणजे बघा समाजामधील व्यक्तीची हालचाल, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, बघा या ठिकाणी एक अजून संकल्पना विचारलेली आहे, ACCA. बघा सर्वांनी बघा सांगायचा योग्य अर्थ काय होईल? योग्य अर्थ विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो संस्कृतीचे एकत्रीकरण करणे, ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 26 बघा, समाजामध्ये विचारले डेव्हियन्स म्हणजेच खालीलपैकी काय? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, समाजामध्ये डेव्हियन्स याचा योग्य अर्थ पुढीलपैकी काय होईल? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, नियमभंग करणारे वर्तन, ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, समाजशास्त्रामध्ये बघा फॅमिली ही संस्था खालीलपैकी कोणत्या प्रकारे? बघा फॅमिली म्हणजे कुटुंब ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संस्था आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर कुटुंब बघा ही अनौपचारिक संस्था या प्रकारची संस्था आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, बघा या ठिकाणी इथोसेंट्रिझम अशा प्रकारची बघा एक संकल्पना विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा इथोसेंट्रिझम बघा या ठिकाणी सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या सर्व या ठिकाणी समाजशास्त्रामध्ये संकल्पना आहेत. या ठिकाणी बघा परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, स्वतःची संस्कृती श्रेष्ठ समजणे, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, प्रायमरी ग्रुपचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. प्रायमरी ग्रुप बघा या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, ऑप्शन क्रमांक बी कुटुंब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजशास्त्रामध्ये कॉन्फ्लिक्ट थेरी खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? कॉन्फ्लिक्ट थेरी खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे?
बघा, कार्ल मार्क्स. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, या ठिकाणी समाजसेवा या ठिकाणी महत्त्वपूर्ण या ठिकाणी MCQ प्रश्न दिलेला आहे समाजसेवा या विषयावर. बघा, प्रश्न क्रमांक पहिला पहा, समाजसेवेचं मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी काय असते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, समाजसेवेचं मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी काय असते? बघा, समाजामधील बघा गरजू लोकांची मदत करणे हे समाजसेवेचे या ठिकाणी मुख्य उद्दिष्ट असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्यावसायिक समाजसेवक खालीलपैकी कोण असतो? व्यावसायिक समाजसेवक खालीलपैकी कोण असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, जो शिक्षण घेतलेला असतो आणि समाजासाठी कार्य करतो त्यांना व्यावसायिक समाजसेवक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, समाजसेवेमध्ये विचारले प्राथमिक तत्वे खालीलपैकी कोणती? समाजसेवेमधलं प्राथमिक तत्वे खालीलपैकी कोणती तत्वे आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक 1 न्याय या ठिकाणी समाजसेवेमधले या ठिकाणी प्राथमिक तत्व आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले समाजसेवेची सुरुवात खालीलपैकी कधी मानली जाते? बघा, भारतामध्ये समाजसेवेची सुरुवात खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सी राहील, प्राचीन बघा काळापासून भारतामध्ये समाजसेवेला बघा ही सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, केस वर्क म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, केस वर्क म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा, केस वर्क म्हणजे विद्यार्थी मित्रांनो वैयक्तिक समाजकार्य पद्धत. ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, ग्रुप वर्क म्हणजे ग्रुप वर्क बघा मध्ये एकूण किती प्रकारचे गट असू शकतात ग्रुप वर्कमध्ये? बघा, एखाद्या बघा ग्रुप वर्कमध्ये या ठिकाणी अनेक या ठिकाणी गट हे असू शकतात. प्रश्न क्रमांक 7 बघा, समाजसेवा खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये येते? बघा, समाजसेवा बघा धार्मिक सेवा, व्यावसायिक सेवा, शैक्षणिक सेवा, सर्व पर्याय. बघा, समाजसेवा बघा या ठिकाणी सर्व या ठिकाणी प्रकारामध्ये दिसून येते. प्रश्न क्रमांक 8 बघा, फील्ड वर्कचा उपयोग खालीलपैकी कोणत्या कारणासाठी होतो? फील्ड वर्कचा उपयोग खालीलपैकी कशासाठी होतो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, समाजाची प्रत्यक्ष माहिती मिळवण्यासाठी या ठिकाणी फील्ड वर्कचा या ठिकाणी उपयोग होतो. प्रश्न क्रमांक 9 बघा, कम्युनिटी ऑर्गनायझेशनमध्ये खालीलपैकी काय केले जाते? कम्युनिटी ऑर्गनायझेशनमध्ये बघा खालीलपैकी काय केले जाते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, समाजामध्ये बघा संघटन तयार करून समस्या सोडवल्या जातात. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, समाजसेवकाने खालीलपैकी कोणते गुन्हे आवश्यक आहेत? समाजसेवकाला विचारले कोणते गुन्हे आवश्यक आहेत? गर्व, सहानुभूती, राग, द्वेष. बघा, ऑप्शन क्रमांक सहानुभूती बघा या ठिकाणी हा गुण समाजसेवकाला या ठिकाणी धारण केलेला असावा. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं शिक्षण असते? समाजसेवा बघा, समाजसेवा बघा विद्यार्थी मित्रांनो हे व्यावसायिक शिक्षण या प्रकारचं शिक्षण असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल डायग्नोसिस म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सोशल डायग्नोसिस म्हणजेच खालीलपैकी काय होईल?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, समाजाच्या समस्याचे विश्लेषण करणे. ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा, सोशल वर्क इथिक्स म्हणजे खालीलपैकी काय असते? सोशल वर्क इथिक्स म्हणजे बघा खालीलपैकी काय असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, सामाजिक मूल्य आणि आचारसंहिता असते. ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, समाजकार्य शिक्षण खालीलपैकी कोणत्या विद्यापीठामध्ये प्रथम सुरू करण्यात आले होते? समाजकार्य शिक्षण खालीलपैकी कोणत्या विद्यापीठामध्ये सर्वात प्रथम बघा सुरू करण्यात आले होते? तर मुंबई विद्यापीठामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात प्रथम समाजकार्य शिक्षण हे या ठिकाणी सुरू करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, NGO म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सोपा प्रश्न आहे, आपल्याकडे काल हा प्रश्न झाला होता. NGO, non government organisation. Option क्रमांक 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल वेलफेअर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. सोशल वेलफेअर, बघा वेलफेअर म्हणजे कल्याण, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, समाजाची उन्नती व या ठिकाणी कल्याणासाठीच या ठिकाणी प्रक्रिया होईल. ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवेमध्ये विचारले ॲडव्होकॅसीचा अर्थ खालीलपैकी काय? बघा, समाजसेवेमध्ये विचारले ॲडव्होकेसीचा बघा मुख्य अर्थ खालीलपैकी काय होईल? बघा, दुसऱ्यांच्या अधिकारासाठी बघा आवाज उठवणे, बघा हे समाजसेवेमध्ये या ठिकाणी ॲडव्होकॅसी होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजकार्याचं एक मुख्य साधन खालीलपैकी काय? समाजकार्याचं बघा एक मुख्य साधन, बघा फील्ड वर्क. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे समाजकार्याचं या ठिकाणी साधन आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाला होता? कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, सन 1900 बघा 52 या वर्षी विद्यार्थी मित्रांनो कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम भारतामध्ये सुरू झाला होता. बघा, हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य करतो? बघा, समाजसेवक बघा विद्यार्थी मित्रांनो हे आरोग्य असेल, शिक्षण असेल, स्त्री पुरुष समानता असेल, वरीलपैकी बघा सर्व या ठिकाणी समाजसेवक हा कार्य करत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवेमध्ये विचारले रेफरल सर्व्हिस म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, रेफर करणे म्हणजे बघा एकाकडून दुसऱ्याकडे पाठवणे. बघा, या ठिकाणी शब्दशः अर्थ होईल रुग्णाला बघा दुसऱ्या संस्थेकडे पाठवणे. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवेचा प्रमुख आधार खालीलपैकी कोणता असतो? बघा, समाजसेवेचा प्रमुख आधार खालीलपैकी काय असतो? बघा, सहकार्य बघा हा समाजसेवेचा या ठिकाणी प्रमुख आधार असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल वर्कमध्ये विचारले एम्पॉवरमेंट म्हणजेच खालीलपैकी काय? विद्यार्थी मित्रांनो, एम्पॉवरमेंट म्हणजे या ठिकाणी बघा दुर्बल घटकांना सक्षम बनवणे. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवेमध्ये काउन्सिलिंग म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, काउन्सिलिंग म्हणजे बघा काय असतो विद्यार्थी मित्रांनो?
मार्गदर्शन देणे. ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, सोशल वर्कमध्ये केस हिस्ट्रीचं महत्त्व खालीलपैकी काय आहे? सोशल वर्कमध्ये विचारले केस हिस्ट्रीचं या ठिकाणी महत्त्व खालीलपैकी काय असते? बघा, व्यक्तीच्या बघा पार्श्वभूमीचे बघा ज्ञान मिळवणे केस हिस्ट्रीचं या ठिकाणी हे महत्त्व असते. प्रश्न क्रमांक 26 बघा, सोशल सेवेमध्ये विचारले इंटेक इंटरव्ह्यू खालीलपैकी कधी घेतले जातात? समाजसेवेमध्ये इंटेक इंटरव्ह्यू खालीलपैकी कधी घेतले जातात? सुरुवातीला या ठिकाणी हे इंटरव्ह्यू घेतले जातात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवेमध्ये फॉलोअप म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, फॉलोअप म्हणजे खालीलपैकी काय? बघा, फॉलोअप म्हणजे विद्यार्थी मित्रांनो प्रकरण पुन्हा बघा प्रकरण नंतर पुन्हा तपासणे या ठिकाणी फॉलोअपचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 28, समाजकार्याचा बघा संबंध खालीलपैकी कोणत्या प्रकारचा? समाजकार्याचा बघा संबंध जो काय असतो तो कोणत्या प्रकारचा असतो? तर तो संबंध विद्यार्थी मित्रांनो मानवी या प्रकारचा तो संबंध असतो. प्रश्न क्रमांक 29 बघा, सामाजिक समावेश. बघा संकल्पना विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक समावेश बघा सर्वांचा या ठिकाणी समावेश करणे म्हणजे सर्व समाज घटकांना सामावून घेणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल ॲक्शन. बघा या ठिकाणी संकल्पना आहे, याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? सोशल ॲक्शन याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? तर विद्यार्थी मित्रांनो याचं योग्य उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय बघा या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण बघा आपल्याकडे 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा तांत्रिक प्रश्न असतील, या ठिकाणी नॉन टेक्निकल प्रश्न असतील, तुम्हाला बघा महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF हे मिळून जाईल फक्त आणि फक्त 249मध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 249 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामध्ये बघा असेच खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.